पालक नावाचं मूल. आपल्या मुलाचं भवितव्य काय? पुढं कसं होणार त्याचं किंवा तिचं? अभ्यास, शिक्षण, शाळा, कॉलेज या सगळ्या गोष्टी जमतील का त्याला? काय होणार देव जाणे. अशा प्रश्नांनी, चिंतेने तुम्ही ग्रासलेले, वैतागलेले असाल तर तुमच्यात आणि माझ्यात तसूभरही फरक उरत नाही. कारण याच प्रश्नांनी मला कधीकाळी भंडावून सोडलेलं होतं. कधीकाळी म्हणजे साधारण पंधरा सतरा वर्षापूर्वी, कारण तेव्हा माझी कन्या अवघ्या चार पाच वर्षाची बालिका होती. माझ्यासह तिची आई आपल्या मुलीच्या भविष्याची स्वप्न एकीकडे रंगवत होती, तर दुसरीकडे तिच्या भवितव्याची चिंता आम्हाला भेडसवत होती. आणि त्या चिंतेचं कारण होतं आमची लाडकी कन्या. कोणी आपल्या कन्येच्या भविष्याने चिंताक्रांत असेल, कोणी पुत्राच्या भवितव्यासाठी चिंतातूर असेल. आपण सगळे पालक तसे सारखेच असतो. पण चिंता कसली आणि कशासाठी? तर चौथ्या पाचव्या वर्षात आपलं मूल अभ्यासात हुशार वाटत नाही, हुशारी दाखवत नाही, हा आपल्या चिंतेचा विषय असतो. एकीकडे दिसेल त्या माणसाकडे आणि भेटेल त्या मित्राकडे आपण आपल्या त्याच बाळाचं कोडकौतुक सांगत असतो, पण दुसरीकडे मात्र त्याच्या अभ्यासाची चिंता आपल्याला अहोरात्र सतावत असते. आता जे अगदी जवळचे असतात त्यांच्याकडे आपण ही चिंता बोलून दाखवतोच, पण अपरिचित असतात त्यांच्याकडेही त्याच पोराच्या हुशारीचे, गुणवत्तेचे खोटे पोवाडेही गात असतो. कोणी आपल्या दोस्तीतला, सर्कलमधला नसला तर त्याला हिणवण्यासाठी उलट पोराचं कौतुक सांगतो. पण जिव्हाळ्याचा मित्र आप्त भेटला तर पुन्हा आपला चिंतेचा सूर आळवू लागतो. पंधरा वीस वर्षानंतर आपल्या मुलाचं काय होणार याची चिंता आपली झोप आज उडवून देत असते. जेव्हा मी स्वतः बाप झालो नव्हतो तेव्हा बहिणी, भाऊ, नातेवाईक आणि मित्र परिचितांची असली अवस्था मी पाहत होतो. त्यांची मुले आणि मुलांचे पालक हा माझ्यासाठी टाइमपासचा विषय असायचा, कारण मुलं मला आवडायची आणि त्या मुलांचा मी लाडका काका, मामा असायचो. त्यांच्या आईबापांशी त्यांची बाजू घेऊन भांडणारा, युक्तिवाद करणारा काका, मामा त्यांचा आवडता नसेलच कसा? मग ते मूल रडूबाई असो की खट्याळ मस्तीखोर, मुलगी अभ्यासू असो की बेशिस्त व्रात्य, मी त्या प्रत्येक मुलाच्या वागण्याची वकिली करायचो आणि आईबापांच्या विरोधात मुलाचा जीवलग बनून जायचो. आजही मी बदललेलो नाही. आपल्या मुलाच्या शिक्षण, अभ्यास आणि भविष्याच्या चिंतेने ग्रासलेले हे पालक, मित्र, आप्तेष्ट पाहून मला नेहमी गंमत वाटायची. त्यांची चिंता, भीती हा मला खुळेपणा वाटायचा, कारण तोवर मी बाप झालेलो नव्हतो ना. पंधरा वीस वर्षानंतर काय होणार याची चिंता करणारे पालक मला मूर्ख वाटायचे. बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी ह्या म्हणीप्रमाणे हे लोक मला उतावळे वाटायचे. परंतु अभ्यासू स्वभाव आणि पेशा पत्रकाराचा असल्याने मनात या विषयाचा बारकाईने अभ्यास चालू असावा.
मुलं अशीच का वागतात आणि पालकही असेच उतावळे का होतात? मुलांना अभ्यासाचा कंटाळा का येतो? शाळा का आवडत नाही? खेळात मुलं का रमतात? असले प्रश्न माझ्या मनाभोवती सतत पिंगा घालत राहायचे. त्यात मग मला निरागस तजेलदार मुलं आवडायची आणि त्यांचे चिंताक्रांत कोमेजलेले पालक पाहून तिटकारा यायचा. म्हणूनच माझ्या मनाला तजेला देणाऱ्या मुलांची मी वकिली करायचो आणि मित्र नातेवाईकांशी त्यांच्याच मुलांच्या बाजूने भांडायचो. पालकांना समजूतदार व्हायचा सल्ला द्यायचो, मुलांना छळू नका असा उपदेशही करायचो. आज पोरांच्या बोकांडी अभ्यासाचा आग्रह मारणारे तुम्ही किती अभ्यास केलात हो बालपणी? शाळेला दांड्या मारून खेळत मस्ती करत नव्हतात लहानपणी? तुमचे आईबाप अशाच तक्रारी करत नव्हते का? यासारखे माझे प्रतिप्रश्न बहुतेक पालकांना निरुत्तर करायचे. कारण आजचा पालक मागच्या पिढीतलं मूलच असतो. पण आई वा बाप झाल्यावर त्याची भूमिका मात्र एकदम बदलते. आपल्या बालपणीच्या खोड्या, व्रात्यपणा कौतुकाने आज मित्रांना किस्से म्हणून सांगणारा बाप स्वतः आई स्वतःच्या मुलाला मात्र चांगुलपणाचा उपदेश करत असतात. कारण त्या निरागस बाळांनी आपल्या जन्मदात्यांचे बालपण पाहिलेलं नसतं ना. बिचाऱ्या मुलांची ही लंगडी बाजू मी सावरून धरायचो आणि त्यांच्या आईबापांशी प्रतिवाद करून मुलांच्या खोडकरपणाची वकिली करायचो. माझा सवाल अनेकांनाच नव्हे तर बहुतेकांना निरुत्तर करायचा. पण एकदा माझ्या थोरल्या बहिणीने, विद्याने मला चोख प्रत्युत्तर दिलं आणि माझ्या युक्तिवादाला वेगळंच वळण मिळालं. जेव्हा मी सगळ्या आईबापांसमोर बेफाम युक्तिवाद करून मुलांची वकिली करायचो तेव्हा मला स्वतःला मूल नव्हतं, मी बाप नव्हतो आणि पालकही नव्हतो. ही त्रुटी नेमकी हेरून एकदा विद्याने मला चापलं, अजून तुला मूल झालेलं नाहीये, एकदा का बाप झालास ना मग आपल्याच मुलाविषयी असं बोलून दाखवशील? तुझं मूल खोडकर मस्तीखोर झालं, अभ्यासाची टाळाटाळ करू लागलं, मग याच भाषेत त्याची वकिली करून दाखव. सध्या उपटसुंभ आहेस, पालक होण्यातलं दुःख तुला ठाऊकच नाही, म्हणून मग आम्हाला उपदेश करतोयस. तिच्या बोलण्यात गैर काहीच नव्हतं. त्यांची मुलं ही त्यांच्यासाठी कायमची जबाबदारी होती. मी त्या मुलांशी मिसळायचो कधीतरी. माझ्यासाठी मुलांशी खेळणं हा टाइमपास होता. त्यांच्यासाठी मूल वाढवणं ही जबाबदारी होती. कामधंदा, नोकरी, संसार या जबाबदाऱ्या असताना मुलांच्या संगोपनाची जबाबदारी येते तेव्हा मुलाकडे बघण्याची दृष्टी बदलत असेल का? विद्याच्या प्रत्युत्तराने मी खरोखर विचारात पडलो. त्यांची मुले भाचा पुतणा म्हणून कधीतरी माझ्याकडे असायची. त्यांच्या मनाप्रमाणे अर्धा पाऊण तास वागण्यात मला काहीच अडचण नव्हती. पण पालकांसाठी मुलं, त्यांचा बौद्धिक विकास, अभ्यास ही जबाबदारी माझी नसायची. त्यावरला खर्च किंवा त्यातल्या त्रुटीची चिंता मला ठाऊकच नव्हती.
अर्धा पाऊण तासासाठी त्यांच्या खोड्या पाहण्यात मला आनंद मिळत असेल, पण चोवीस तास ती मस्ती, तो धिंगाणा, ती बेशिस्त मी तरी सहन करू शकेन? आजवर मित्र परिचितांना मुलांशी हसत खेळत वागण्याचा उपदेश करणारा मी स्वतःचं मूल असेल तेव्हा त्याच्याशी हसत खेळत वागू शकेन का? की मुलाच्या जबाबदारीने कंटाळून वैतागून मी देखील इतर पालकांसारखा तक्रारखोर आणि चिडचिडा होऊन जाईन? कुठल्याशा खोडकरपणाने चिडलेली माझी बहीण मला सहज प्रत्युत्तर देऊन गेली होती. त्यात मला प्रत्युत्तर देणे, दुखावणं किंवा गप्प करणं असा हेतू अजिबात नव्हता. तिच्या मुलावरचा राग काढण्याच्या नादात सात्विक संतापानं तिने हे उत्तर दिलेलं होतं. ग्रासलेपणा किंवा संताप बाजूला ठेवला तरी तिच्या उत्तरात तथ्य होतं. मी पालक नव्हतो आणि पालक असण्यातल्या वेदना, कष्ट माझ्या वाट्याला कधीच आलेले नव्हते आणि आलेच तर मी देखील चिडचिडा होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. थोडक्यात पालक झाल्यावर आजवरचे मित्र पालक मलाच माझे शब्द ऐकवण्याचा धोका होता आणि विद्याने अनवधानाने मला तो सांगितलेला होता. येस, मुलांशी चांगलं वागावं. मुलं खोडकरच असतात, मुलांना समजून घ्यावं, मारू नये वगैरे माझी वकिली अथवा उपदेश म्हणजे पुराणातली वांगी होती. ते अनुभवाचे बोल नव्हते, उलट विद्याचे बोल हा अनुभवातून आलेला निष्कर्ष होता. मी पालक झालो म्हणजे असाच स्वतःच्या मुलांवर खेकसणार, ओरडणार याची तिला खात्री होती. म्हणूनच तिने मला पालक झाल्यावर हेच बोलून दाखव असं आव्हानच दिलेलं होतं. आता जसजसा या आव्हानाचा आणि प्रत्युत्तराचा मी खोलवर विचार करत गेलो तसतशी पालकांची चिंता, गांजलेपणा, चिडचिडेपणा, तक्रारी यामागची मनोभूमी मला उलगडत गेली. मग मी उपदेश कमी केला आणि पालक आणि मुलांच्या संबंधाची बारकाईनं पाहणी करू लागलो. त्याचवेळी आपल्याला मूल झाल्यावर त्याच्याशी कसं वागायचं याचीही मनोमन तयारी करू लागलो. माझ्या पिढीतल्या पालकांना मी त्यांच्या बालपणापासूनच ओळखत होतो. त्यांच्यातला काळानुरूप झालेला बदल शोधण्याचा प्रयास आपोआपच सुरू झाला आणि हे झालेले बदल आठवत गेलो तर तशी त्यात मला अधिकच गंमत वाटू लागली. अनिल नावाचा माझा एक बालमित्र आहे. खोडकरपणा हा त्याचा जन्मापासूनचा स्थायी भाव असावा. बालपणातल्या खोड्या विसरा, चांगला मॅट्रिकला बसेपर्यंत त्याने मास्तरांचा आणि घरी वडिलांचा चोप अंगावर झेललेला आहे. बेशिस्त, व्रात्यपणा, मस्तीखोरी यासाठी त्याने आपली सगळी बुद्धी त्या काळात पणाला लावली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. चांगली फुलपॅन्ट चढवून कॉलेजात दाखल झाला, त्यानंतरच त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी असलेली छडी फेकून दिली असावी. पण आज तोच अनिल जेव्हा आपल्या मुलाला शिस्त आणि अभ्यासाचे डोस पाजतो तेव्हा मला आश्चर्य नाही का वाटणार?
आता त्याचीही मुलं मोठी झाल्याने अनिल चाळीसी ओलांडलेला प्रौढ गृहस्थ आहे. परंतु त्याला पहिला मुलगा झाल्यावर त्याच्या झपाट्याने झालेला बदल मी कधीही विसरू शकणार नाही. मूल झाल्यावरही अनिलच्या खोड्या संपल्या नव्हत्या. पण जेव्हा त्याचा पहिला मुलगा बालवाडीत जाऊ लागला आणि त्याच्या अभ्यासाविषयी त्याची पत्नी कुरकुर करू लागली, तेव्हा अनिल जास्तीत जास्त वेळ घरी थांबू लागला. जीवनात यश मिळवण्यासाठी शिस्त व अभ्यास कसे महत्त्वाचे मुद्दे असतात ते अनिल आपल्या चार पाच वर्षाच्या मुलाला समजावून सांगे. तेव्हा माझं खास मनोरंजन व्हायचं, कारण त्याचे बालप्रताप मी प्रत्यक्ष पाहिलेले होते. मुलाच्या मस्तीचं मी समर्थन केल्यावर अनिल संतापायचा. त्यावेळी मी तात्काळ त्याच्या बालपणीची आठवण त्याला करून द्यायचो. त्यामुळे मुलाचा चोप चुकायचा आणि अनिल तेव्हाची गोष्ट वेगळी म्हणून माझी समजूत घालायचा प्रयत्न करायचा. अजब गोष्ट आहे ना, बालपणीच नव्हे तर लग्न झाल्यानंतरही खोड्या करणारा आणि मुलाचा बाप झाल्यावर देखील मिश्किलपणा न सोडणारा अनिल त्याचा मुलगा शाळेत जाऊ लागल्यावर एकदम आमूलाग्र बदलून गेला होता. एक व्रात्य मूल स्वतःच प्रौढ पालक बनलं होतं. कधी कधी अजूनही मित्रांच्या टोळक्यात अनिलचा व्रात्यपणा उसळून येतो. मग त्याच अनिलला आपल्या मुलाची खेळकर मानसिकता का समजू शकत नाही? आपण बाप आहोत म्हटल्यावर करडेपणाचा आव आणणारा अनिल मित्रांच्या पार्टीत अजूनही खोडकर असतोच. कमी अधिक फरकानं स्वतःला पालक समजणारे बहुतेक आईबाप असेच दोन भूमिकेत असतात. आपल्या मुलांसमोर ते काटेकोर असतात, पण समवयस्क मित्रात मैत्रिणीमध्ये ते खोडकर मूल होऊन जातात. आपण मुलाला कुठला उपदेश करतो हेही विसरून अशावेळी पालक वागत असतात. पण मूल समोर असताना मात्र उलट भूमिका घेतात. मग मी बाप झालो नव्हतो म्हणून त्यांच्या मुलाचं समर्थन करत होतो का? मला स्वतःचं मूल होईल तेव्हा मी देखील असाच अनिलप्रमाणे दुटप्पी वागन. स्वतःच्या मनातलं खोडकर मूल जपून स्वतःच्या मुलाला प्रौढ सल्ले उपदेश करीन. मनातल्या विचारांचे घोडे चौफेर उधळले होते. मी माझ्या प्रत्येक मित्र व समकालीन पालकांची बारकाईने पाहणी करत गेलो तेव्हा हा पिढीतला फरक हळूहळू माझ्या लक्षात येत गेला. आपण पालक नसतो तेव्हा बेछूट आणि बेपर्वा वागतो, पण पालक असल्यावर लगेच जबाबदारीचा आव आणू लागतो. मूल असतानाचा आपला युक्तिवाद पालक होताच बदलतो. आपल्या मुलांना वक्तशीरपणा, कामाची शिस्त शिकवणारी आई थोड्या वेळासाठी माहेरी आली तरी आईसमोर पोरकट वागून बेशस्तीचा नमुना पेश करते. मात्र तास दीड तासासाठी अल्लड झालेली मुलगी ही आई आपल्या घरी येताच मात्र मुलांसाठी शिस्तीचा पाठ सुरू करते. उदाहरणार्थ मुलाचा बाप मित्रांसमवेत शिळोप्याच्या निरर्थक गप्पा करण्यात वेळ वाया दवडतो, तर आई शेजारणी मैत्रिणीशी कुजबुजण्यात कालापव्यय करते.
त्यात त्यांच्या कामाचा विचका होतो, त्याबद्दल कोणी बोलून चालत नाही. पण मुलांचा अभ्यास राहिला तर हेच आईबाप मुलांना वेळेचं महत्त्व सांगू लागतात. म्हणजेच प्रत्येकात एक अनिल दडलेला असतो. पालकांमध्ये एक छुपे मूल असते. जबाबदारीचे बंध व लगाम थोडे सैल होण्याची खोटी त्याच पालकातील मूल सैरभैर होऊन जाते. ज्या क्षणी तो जबाबदारीचा लगाम ओढला जातो त्या क्षणी मूल गायब होऊन पालक आपल्या मूळ पदावर येतो. विचित्र वाटलं तरी ते सत्य आहे. प्रत्येक पालकाने आपल्या दिवसभराच्या, आठवड्याच्या किंवा महिन्याभराच्या वागणुकीचा बारकाईने आढावा घ्यायला हरकत नाही. जो उपदेश आपण मुलाला करतो तेवढे शिस्तीनं व काटेकोर आपण स्वतःच्या आयुष्यात तरी वागतो का? ज्या कारणास्तव आपण मुलाचा कान पकडतो तसंच आपण वागल्यावर आपला कान कोण पकडणार? आपला म्हणजे पालकांचा दुटप्पीपणा मुलांना दिसत असतो, पण लहान असल्यानं ते मूल आपला कान पकडू शकत नाही. आपल्या चुका दिसत असून सुद्धा दाखवण्याचा अधिकार त्याला नसतो किंवा ती हिंमतही त्याच्यापाशी नसते. आपण त्याचे पालक म्हणून ते आपला कान पकडून आपल्याला शिस्त लावण्याचा प्रयास करत नाहीत. वास्तवात पालक आणि मूल दोघेही सारखेच खोडसाळ व बेशिस्त असतात. एक दुबळा आणि दुसरा शिरजोर, म्हणून दुसऱ्याची दादागिरी चालते. आता दादागिरी हा शब्द काही लोकांना आवडणारा नसला तरी ती वस्तुस्थिती आहे. पालक हे मुलांसाठी दादागिरी करणारेच असतात. पालकाच्या वयाचा मोठेपणा किंवा चोप मिळण्याच्या भीतीमुळे मुले प्रतिकार करत नाहीत, पण त्यांना पालक ढोंगी वाटतात. पालकांची बडबड खरी वाटत नाही, कारण त्यानुसार वागणं मुलाच्या मनाला पटत नाही. आता इथूनच दोन पिढ्यातला दुरावा सुरू होतो. हे जेव्हा दुराव्याचं कारण समजलं तेव्हाच मला माझे छोट्या मुलांशी सूत का जमते याचंही रहस्य उलगडले. मुलांना खेळायला, पिकनिकला नेणारा काका किंवा त्यांच्या पालकांकडे त्यांची वकिली करणारा मामा एवढंच माझं महत्त्व नव्हतं. मी त्या प्रत्येक बालकाची मनस्थिती समजून घेऊ शकत होतो. त्यांच्या भावना, इच्छा, तक्रारी, आक्षेप समजून घेण्याची माझी क्षमताच मला त्या मुलांसाठी लाडका बनवत होती. कारण मुलांना मी त्यांच्यातलाच एक, त्यांच्या इतकाच प्रामाणिक वाटत होतो. त्यांच्या पालकांप्रमाणे दुटप्पी वाटत नव्हतो. आता प्रश्न इतकाच होता की इतरांच्या मुलांशी मनमोकळा वागू शकणारा मी मी स्वतःच्या मुलाशी तेवढ्याच खुल्या दिलाने मैत्री करू शकेन? ज्या क्षणी मला हा प्रश्न पडला त्या क्षणी मी स्वतःच्या पालकांकडे पाहू लागलो. आता मी लहान नव्हतो, पण माझ्या बालपणापासून माझ्या पालकांशी आलेला माझा संबंध मला साफ आठवत होता. मी मस्ती करायचो, खोड्या काढायचो आणि वडील आणि शिक्षकांकडून चोपही मिळाला आहे मला. पण या सगळ्या अनुभवात माझी एक खास विश्वासू मैत्रीण होती.
वयाने मोठी, अनुभवी, पण अंगावर न खेकसता मला समजण्याचा प्रयत्न करणारी ही प्रौढ मैत्रीण होती माझी आई. तिला मी कधी घाबरलो नाही की आईनं मला कधी कशाचा धाक दाखवला नाही. पण विश्वास दाखवून आणि विश्वासात घेऊन जग समजून घ्यायचे धडे मला देणारी माझी पहिली शिक्षिका होती माझी अडाणी अशिक्षित आई. अडाणी अशिक्षित एवढ्याचसाठी म्हणायचं की माझी आई कधी शाळेत गेलेली नव्हती. तिचे कुठले औपचारिक शिक्षण झालेले नाही, पण तिला लिहिता वाचता यायचं आणि त्याहीपेक्षा मोलाची गोष्ट म्हणून कृतीतून समजावून सांगणं हा तिचा दुर्मिळ गुण होता. कान पकडून तिने मला कधीच माझी चूक दाखवली नाही, पण विचारांना प्रवृत्त करत चूक स्वीकारायला ती भाग पाडायची, त्यातून चूक सुधारण्यास प्रवृत्त करायची. दोन पिढ्यातली आम्ही माणसं, आई आणि मी, तिचा मुलगा. पण आईनं मैत्रिणीप्रमाणे मला जग ओळखायला आणि जगायला शिकवलं. आई कधी मला ओरडली किंवा कधी पाठीत धपाटा घातल्याचं मला काही आठवत नाही आणि त्याचप्रमाणे आईपासून मी कधी कुठली गोष्ट लपवल्याचंही मला स्मरत नाही. त्याची गरजच वाटली नाही, कारण आईची मला कधी भीतीच वाटली नाही. पिढीतलं अंतर तोडायला तिला कसं जमलं कोण जाणे, पण बहुधा तिचाच प्रभाव असल्याने माझ्या जीवनात मी मित्र भावंडांच्या मुलांशी जवळीक साधू शकलो. पुढल्या पिढीशी मैत्री करणं मला साधलं. मात्र अजून मला मूल नव्हतं. जे आईला साधलं ते माझ्याच मुलाच्या बाबतीत मला साधेल? मी स्वतः पालक होण्यापूर्वी माझ्यासमोर हा मोठा प्रश्न होता, जो प्रत्येक पालकाला भेडसावत असतो. आपलं मूल कसं असेल, आपण त्याच्याशी कसं वागणार, त्याचं भवितव्य काय, तो पुढल्या आयुष्यात कोण होईल आणि आपण त्याला काय बनवायचं. फरक इतकाच की इतर पालकांसमोर नसलेला हा एक प्रश्न माझ्यासमोर होता. मी देखील माझ्या मुलाला इतर पालकांप्रमाणेच वागवणार का? त्याच्या कानी कपाळी ओरडून अभ्यास करायला सांगणार का? आपलं मूल अभ्यास करत नाही, मस्ती करतं अशी तक्रार करणार का? की माझ्या आईप्रमाणे मी देखील आपल्या मुलाशी दोस्ती करण्यात यशस्वी होणार? दुसऱ्यांना शहाणपण शिकवणं सोपं असतं, आपण त्याप्रमाणे वागणं अवघड असतं. पालकांनी मुलांशी दोस्ती करावी हा उपदेश इतरांना मी देत होतो, त्यानुसार मला वागणं शक्य होईल का? आणि मुलाशी मैत्री करणं साधलं तरी त्याचा फायदा मुलाचं भवितव्य घडवण्यात मिळेल का? हसत खेळत मुलाकडून अभ्यास करून घेता येईल का? मस्ती खोडकरपणा करायला देऊनही मूल अभ्यासात यशस्वी होईल का? माझ्या बहिणीने विद्यानं दिलेल्या एका प्रत्युत्तराने माझ्यासमोर अनेक प्रश्न फेर धरून नाचू लागले होते आणि मूल होण्यापूर्वीच पालक म्हणून मी कसा वागणार याच्या शंका मला सतावू लागल्या होत्या. त्यावरची उत्तरं मला सापडत नव्हती. त्यामुळेच इतर पालकांना उपदेश करण्याचा उद्योग मी सोडून दिला आणि इतरांची मुलं व पालक यांचं बारकाईने निरीक्षण मी करू लागलो.
खरं सांगायचं तर आजवरच्या माझ्या उपदेशानुसार पालक होण्याची मानसिक तयारी मी सुरू केलेली होती. पालक कसे असतात, पालक कसे वागतात, का वागतात, मुलांचे स्वभाव कसे असतात, त्यांना काय आवडतं, का आवडतं, पालकांच्या तक्रारी आणि समस्या काय असतात, का असतात, मुलांचा अभ्यास, भवितव्य, शिक्षण म्हणजे तरी काय, मुलांना शाळेत का घालतात, शाळा म्हणजे तरी काय. गेली दोन दशकं म्हणजे वीस वर्ष मी या प्रश्नांची आणि शंकांची उत्तरं शोधतोय. ज्यांची उत्तरं मिळाली त्यांचा अधिक तपशील शोधतोय. वाचनातून किंवा निरीक्षणातून, अनुभवातून काही उत्तरं मिळाली, प्रयोगातून काही उत्तरं सापडली, उपाय सापडले, शोधत गेलो, चुकलो तर पुन्हा शोध घेतला. शोध अजूनही घेतोच आहे. पालकांच्या तक्रारी. ज्या पालकाला आपल्या मुलाविषयी कौतुक नसतं असा पालक दुर्मिळ असतो. क्वचितच एखादा पालक इतरांसमोर आपल्या मुलांचं कौतुक करायला कंटाळतो. पण दुसरी बाजू अशी की तोच पालक तेवढ्याच उत्साहात संधी मिळताच त्याच कौतुकाच्या मुलाविषयी नानाविध तक्रारी देखील करत असतो. अर्थात तक्रारीमध्येही काही प्रमाणात कौतुकाचाच सूर असतो. आपलं मूल जगावेगळे असल्याप्रमाणे त्याचं कौतुक होतं आणि तक्रारीमागची भावनाही तशीच असते. बहुतेक मुलं सारखी व समान स्वभावाची असतात, पण पालकांचं कौतुक व तक्रारी ऐकल्या की त्यांचं मूल काहीतरी विलक्षण प्रकारचं असावं असं आपल्याला वाटू शकतं. अशा प्रकारचं कौतुक आणि तक्रारी हा पालकांमधला दोष आहे का? मला तरी तसं वाटत नाही. तो मानवी स्वभावाचा भाग आहे. प्रत्येक माणसाला आपण काहीतरी वेगळंच आहोत असं वाटत असतं. त्यामुळेच मुलाविषयी बोलताना सुद्धा त्यात या स्वभावाचं प्रतिबिंब पडतं. फारच थोडी मुलं मतिमंद असतात किंवा जगावेगळी बुद्धिमान असतात. उरलेली बहुतांश मुलं सारखीच असतात. पण पालकांमध्ये त्यांच्या वेगळ्या कौतुकाचं वा तक्रारीचं कारण काय असावं, तर यातून स्वतःचं वेगळंपण सिद्ध करण्याची धडपड. मला स्वतःला मूल होण्यापूर्वी दोन वर्ष मी अशा प्रत्येक पालकाशी बोलताना वागताना बारकाईनं त्यांचं निरीक्षण करत राहिलो. नवजात अर्भकाचा चेहरा अथवा हालचालीपासून रडण्यापर्यंत कशाचंही कौतुक करण्यात रमलेले पालक त्याला शाळेत घालायची वेळ आल्यावर अस्वस्थ होऊ लागतात. शाळेत घातल्यावर तर त्यांच्या जीवाची घालमेल सुरू होते आणि जसजसं त्यांचं ते मूल पुढल्या वर्गात जाऊ लागतं तशा ह्या तक्रारी वाढतात, कौतुक कमी होत जातं. याचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या मुलाविषयी पालकानं जन्मापासून रंगवलेली स्वप्न एवढंच असतं. ही स्वप्न दिसायला मुलासाठी असतात, पण प्रत्यक्षात पालक त्या मुलाच्या रूपानं स्वतःच्या बालपणात राहिलेल्या गोष्टी उरकून घेण्यासाठी धडपडताना दिसतात.
तर माझा एक मित्र आहे हां, वसंत. त्याला सहा सात भावंड होती. तो सर्वात लहान. बालपणी त्याचं फारसं काही कौतुक झालंच नाही. शाळेतून आल्यावर रडला, कधी हटवाद केला तर त्याला कधी कोणी भीक घातली नाही. फार रडला तर धपाटा मिळायचा, पण हट्ट कधी कोणी काही पुरवला नव्हता. जणू त्याच्या रडण्याची कुणाला कधी दखलच घ्यावीशी वाटली नाही. आपले हट्ट पुरवावेत, आपल्या रडण्याची गंभीर दखल घेतली जावी, ही कोवळ्या वयात अपुरी राहिलेली त्याची इच्छा. त्याच्या मुलाकडून त्याने आपले समाधान नंतरच्या काळात करून घेतलं. त्याचा एकुलता एक मुलगा कौतुकाचाच, पण त्याने त्याला कधी रडूच दिलं नाही. त्या पोरानं हट्ट करायचा अवकाश की बाप धावलाच पूर्ण करायला म्हणून समजा. त्यामुळे मुलात अवास्तव हटवादी स्वभाव तयार झाला. सुदैवाने मित्राची पत्नी काटेकोर होती, म्हणून मुलाचा हटवाद अहंकार अहंगंडाच्या दिशेने सरकला नाही. थोड्याफार फरकानं बहुतेक पालक असेच वागतात. आपल्या बालपणी आपल्याला खेळणी मिळाली नाहीत म्हणून मग आपल्या मुलासाठी कपडे, खेळणी यावर अवास्तव खर्च करतात. तर काही पालक आपल्याला इंग्रजी भाषा येत नसल्याच्या न्यूनगंडापायी मुलाला इंग्रजी माध्यमात घालून डायरेक्ट साहेब बनवण्याचं स्वप्न रंगवतात. कुणी महागडा क्लास व शिकवणीच्या मागे धावतो, तर कुणाला टक्केवारी कमी असल्याच्या वैषम्याने पछाडले असल्याने तो आपल्या मुलाला बालपणापासूनच गुणवत्ता यादीत आणण्याच्या आकांक्षेने पछाडलेला असतो. या सगळ्या गडबडीत मुलाच्या भवितव्याची चिंता असल्याचे पालक दाखवत असतो, पण प्रत्यक्षात आपल्या अपुऱ्या इच्छा आणि स्वप्न मुलाच्या माथी मारून मोकळा होत असतो. आपल्या पालकांकडे पैसे नव्हते, आपल्याला सुविधा मिळाल्या नव्हत्या, म्हणूनच आपण मागे पडलो, ही मनोभूमिका त्याला कारणीभूत आहे. त्यातूनच बालपणी कौतुक होते आणि हळूहळू तक्रारी सुरू होतात. आता पालकांची ही समजूत कुठून आली ते समजून घेणं आवश्यक आहे. आज पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटात जो पालक आहे त्यांच्यात प्रामुख्याने ही मनोवृत्ती दिसते. तर वीस तीस वयोगटातल्या पालकाने त्याच्या पुढील पातळी गाठत आपल्या मुलाला अद्वितीय बनवण्यासाठी स्वप्न पाहायला सुरुवात केलेली आहे. हे सगळे पालक मुलांना यशस्वी करण्यासाठी हवा तेवढा आणि हवा तिथं पैसा खर्च करायला तयार असतात, पण मुलानं आपलं स्वप्न साकारावं एवढीच त्यांची इच्छा असते आणि मूल त्यांच्या इच्छेबर हुकूम वागत किंवा शिकत नाही ही त्यांची प्रमुख तक्रार असते. त्याच्याही पुढे मुले आपल्याला दाद देत नाहीत याचा संताप सुद्धा असतो. हा नात्यातला आणि व्यवहारातला गोंधळ समजून घेण्याची खरी गरज आहे. आता हे बघा, एकीकडे पालक मुलासाठी खर्च करतात, त्यांचे हट्ट पूर्ण करतात आणि त्यांना अपेक्षेबाहेर स्वातंत्र्य देऊ पाहतात, पण दुसरीकडे तेच पालक मुलांना धाक वाटावा अशी सुद्धा अपेक्षा करतात.
एका बाजूला मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा म्हणून खर्चाला तयार असतात, पण त्याचवेळी हे मूल आपल्या हातातलं बाहुलं नसून स्वतंत्र व्यक्ती असल्याचं लक्षात घेत नाहीत. त्यातूनच हा गोंधळ उडालेला आहे. मूल हे पालकांवर अवलंबून असलं तरी एक स्वतंत्र माणूस असतं. त्याला स्वतःच्या आवडीनिवडी, स्वतःचे विचार, स्वतःची मतं असू शकतात, नव्हे असतातच. तर पंचवीस तीस वर्षापूर्वी अशी मतं पालकांसमोर मांडण्याचं स्वातंत्र्य मुलांना नव्हतं. आज नव्या पिढीतील मुलांना तेवढी हिंमत आलेली आहे, कारण नव्या पिढीतील पालकांनी तेवढं स्वातंत्र्य त्यांना दिलेलं आहे. मग त्याचवेळी त्या मतांना सामावून घेण्याचा समजूतदारपणा पालकांनी दाखवायला नको का? तर आजचा पालक तिथंच तोकडा पडतोय. त्यातूनच हा गोंधळ आलेला आहे. एक छोटं उदाहरण आजच्या पालकांसाठी उपयुक्त ठरू शकेल. आज वीस ते तीस वयोगटात असलेले पालकच जेव्हा बालपण जगत होते तेव्हा घराघरात टी व्हीचे सेट आलेले नव्हते आणि टी व्ही असले तरी पंधरा वर्षापूर्वी डझनवारी चॅनल्सची त्याच्यावर गर्दी नव्हती. त्यावरून त्या कथा, कहाण्या, मानवी नातेसंबंध दाखवले जात नव्हते. त्यामुळेच पालक म्हणजे मोठ्यांसमोर मुलांच्या वागण्यावर एक अंकुश होता. आज बालपणातच मुलांना विविध मानवी संबंध टी व्हीवरून बघायला मिळतात. त्याचा अपरिहार्य असा परिणाम बालमनावर होत असतो. तोच परिणाम मूल व पालक यांच्यातील संबंधावर झाल्याशिवाय राहील का? एकोणीसशे पंच्याहत्तर ते ऐंशी सालातल्या बालकावर सुपरस्टार अमिताभ बच्चनचा प्रभाव नव्हता. कॉलेज तरुणांमध्ये मात्र त्याची नक्कल व्हायची. आज सहा सात वर्षाचं बालक शाहरुख वा ऋतिक रोशनची नक्कल करताना पाहून स्वतः पालकच थक्क होत असतात. मग तेच पालक त्या मुलांकडून आज्ञाधारक वागण्याची अपेक्षा कशी करतात? तेव्हाच्या बालकांना नित्यनेमाने अमिताभ पाहता येत नव्हता, दिसत नव्हता. आजचे सुपरस्टार दिवसभर घरातच धुडगूस घालत असतात आणि त्याचा मुलाच्या मनावर ठसठशीत प्रभाव पडत असतो. मूल घडतं आणि वाढत असतं तेव्हा सातत्यानं इतरांचं निरीक्षण करून त्यांची नक्कल करत असतं. जन्म झाल्यापासून मुलाजवळ आई असते. हळूहळू त्याचे कुटुंबीय, नातेवाईक यांचा गोतावळा सभोवताल असतो. मूल त्यांचीच नक्कल करत जातं. एखादे मराठी आईच्या पोटी जन्माला आलेले बालक दीड दोन महिन्यानंतर कायमच तामिळी कुटुंबात वाढले तर ते मराठी बोलणार नाही, त्या तामिळी कुटुंबाचीच भाषा बोलू लागणार ना. मराठी आईबापांच्या पोटी अमेरिकेत जन्मलेले मूल संस्काराने अमेरिकनच होते, कारण सभोवतालच्या वातावरणाशी जुळवून घेत माणसाची वाढ होत असते. आता जन्मलेल्या नवजात अर्भकाला भाषा नसते, संस्कृती नसते, धर्म नसतो की नातीगोती नसतात. जसजशी त्याला समज येत जाते तसतसे मूल भोवतालच्या जगाला स्वीकारत जाते.
त्या परिसराशी, तिथल्या माणसांशी जुळवून घेत त्यांच्या गोष्टी उचलत जाते. त्यापैकी सोप्या गोष्टी लवकर स्वीकारल्या जातात, तर अवघड गोष्टी अनिवार्य असतील तशा उचलल्या जातात. प्रत्येक वेळी सक्ती वा जबरदस्तीने गोष्टी स्वीकारल्या जातातच असं नाही. ज्याच्यापासून अडतं अशा गोष्टी नावडत्या असल्या तरी मूल ते त्वरेने स्वीकारतं आणि ज्यामुळे त्याची अडचण होणार नसते अशा गोष्टी मानायला मूल टाळाटाळ करत राहतं. सुविधा व अनुकरण हे मानवी बालकाच्या वाढीतले महत्त्वाचे मुद्दे आहेत. इवलसं नवजात अर्भक जन्मतः आपल्या आईला सुद्धा ओळखत नसतं, पण हळूहळू रडल्यावर दूध पाजणारी आई, त्याच्या रडण्याला प्रतिसाद देणारा जन्मदात्रीचा आवाज त्या बालकाला आश्वासक वाटू लागतो. ती भुकेला धावून येते ही त्या बाळाची सुविधा असते आणि त्यामुळेच मूल प्रथम आईचं अनुकरण सुरू करतं. मग घरातली माणसं त्याला एकाच विशिष्ट शब्दाने हाका मारतात, ते नाव मूल स्वीकारतं. पुढे जसजशा सुविधा हव्यात तसतशा स्वीकारताना मूल इतरांचं अनुकरण म्हणजे नक्कल करत जातं. पण त्याच कालावधीत बाळाला नावडती व्यक्ती जवळ आल्यास ते मूल भोकाड पसरून रडतं. म्हणजेच इतक्या बालवयात देखील त्याच्या आवडीनिवडी सुरू झालेल्या असतात. पुढे पुढे अंगावरचे दूध कमी करत बाहेरचे दूध, इतर खाणं मुलाच्या गळी उतरवावंच लागतं. त्याबद्दल तक्रार करणारे मूल अखेरीस भुकेला शरण जाऊन इतर अन्न स्वीकारत जातं, कारण त्यात भूक भागवणारी सुविधा असते. केवळ खाण्यापुरतीच ही बाब नाही, कपडे असोत व नैसर्गिक विधी असोत, हळूहळू मूल इतरांच्या अनुकरणाने आपली सोय पाहून नव्या गोष्टीचा स्वीकार करतं. आपले आपण खाऊ लागते, स्वतःचेच कपडे घालते, काढते, आपल्या वस्तू वेगळ्या ठेवून पाहते, सोयीनुसार आई वडील नातलगांशी सलगी करते. अगदी स्पष्ट भाषेत सांगायचं तर नवजात अर्भकापासून मानवापर्यंत सौदेबाजीनुसार फायद्याचा व्यवहारच सुरू होतो. आवडीनिवडी सुरू होतात. आपण स्वतंत्र जीव आहोत याची अंगभूत जाणीव त्या जीवामध्ये आपोआपच होत असते. त्यामुळेच ते बाळ परावलंबी असले तरी खेळण्यातले चावीवर चालणारे कळसूत्री भावले नसते. मुलाविषयी स्वप्ने पाहणारे, त्याच्या भवितव्याची परस्पर आखणी करणारे पालक नेमकी हीच गोष्ट विसरतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा त्या मुलावर जबरदस्तीने लादू पाहतात.